नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आज काय नवीन व्लॉग्स या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी आले आहे तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या द्वारकादास शामकुमार यांच्या रविवार पेठ या शाखेमध्ये आणि आज आपण इथलं सुंदर असं साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत आणि इथे तुम्हाला भरपूर अशा ऑफर सुद्धा मिळणार आहेत. तर काय काय ऑफर तुम्हाला इथे मिळणार आहे ते आज आपण बघूया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा की आजच्या कलेक्शनमधल्या तुम्हाला कुठली साडी आवडली.
नमस्कार दादा, तुमचं अतिशय मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलवर.
नमस्कार.
आज कुठल्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे?
आज जोडी ऑफर आणि सिंगल सिंगल जे ऑफर आलेले आहेत त्याच्यामध्ये कलेक्शन बघूयात.
हां, ओके, चालेल.
सुरुवातीला मी जोडी ऑफरच दाखवतो.
आ, गौरी गणपतीसाठी आहे ना?
गौरी गणपती आणि रक्षाबंधन स्पेशल अशी जोडी ऑफर आहे.
ओके.
डोला सिल्कमध्ये सातशे रुपयाला जोडी बसते साडी. फक्त साडेतीनशे रुपयामध्ये साडी अवेलेबल असणार आहे तुम्हाला.
अच्छा. हां.
साडीचे सात ते आठ कलर तुम्हाला अवेलेबल असणार त्याच्यामध्ये.
अच्छा, यामध्ये ब्लाऊज पीस वगैरे असणार आहे ना?
With blouse piece, with blouse
यामध्ये कलर किती मिळणार आहे त्याच्यात?
सात ते आठ कलर येणार त्याच्यामध्ये.
सात ते आठ कलर मिळणार आहे.
त्यानंतर सर्वांची लाडकी आपली दक्षशिला paithani.
तक्षशिला असा हा पॅटर्न येणार आहे.
सुंदर असा पदर आणि असा बुट्ट्यांनी भरलेला ब्लाऊज येतो पूर्ण
हा ब्लाऊज पीस येणार आहे. रनिंगमध्येच असेल ना ब्लाऊज?
रनिंगमध्ये.
यामध्ये किती कलर आहे?
ह्याच्यामध्ये पण सात ते आठ कलर येतात तुम्हाला.
डार्क लाईट शेड कसे असणार आहेत?
डार्क शेड पूर्ण.
अच्छा, याचे काय प्राईस सांगितले तुम्ही?
ही अकराशे रुपयाला जोडी बसते, साडेपाचशे रुपयाला एक सिंगल पीस.
अकराशे रुपये जोडी, साडेपाचशे रुपयाला एक मिळणार.
पुढचा पॅटर्न आहे नारायणी paithani.
ही नारायणी का?
हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे आपल्याकडे.
अच्छा, नारायणी paithani. याची बॉर्डर टेम्पल बॉर्डर दिलेली आहे आणि असा हा पदर दिलेला आहे.
रक्षाबंधन स्पेशल असा पॅटर्न आहे हा. कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे साडीला पूर्ण.
अच्छा, असं राणी कलरमध्येच ब्लाऊज पीस येणार आहे का?
हो, राणी कलरमध्ये.
अच्छा, ह्यामध्ये किती शेड मिळणार आहे?
त्यामध्ये सात ते आठ शेड मिळणार आहे आपल्याला. बाराशे रुपयामध्ये जोडी बसते ही आपल्याला.
बाराशे रुपये जोडी येणार आहे.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे कनिका सिल्क.
कनिका, याची बॉर्डर,
हा पण पॅटर्न द्वारकादासला नवीनच लॉन्च झालेला आहे. आपण ब्लाऊजचा पल्लू पाहसाल साडीचा तर पूर्ण असा paithani टाईपमध्ये पल्लू येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये गोल्डन कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे साडीवर.
हा ब्लाऊज पीस येणार आहे का ब्रॉकेटमध्ये?
हो,
आणि हा पद पदर येणार आहे आणि पूर्ण साडीवर डिझाईन असणार आहे. आणि दोघांच्या बॉर्डर्स, वरची आणि खालची मोठी आणि छोटी बॉर्डर दिली आहे.
खालची पासून बॉर्डर मोठी येते, वरची बॉर्डर थोडीशी छोटी येणार आहे.
हा, आणि वरची ही छोटी बॉर्डर दिली
पाचशे नव्वद रुपयाला साडी बसणार आहे आपल्याला.
हे. अच्छा, ह्यामध्ये शेड कसे असणार आहेत?
ह्याच्यामध्ये पण सात ते आठ शेड येणार.
आठ शेड येणार आहे. अशी ही साडी असणार आहे.
त्यानंतर द्वारकादासमध्ये सर्वात जास्त ट्रेंडिंग पॅटर्न आहे हा. आईसाई paithani म्हणतो आपण याला.
अच्छा, आई साहेब paithani.
आईसाई paithani,
याला प्रॉपर पैठणीची बॉर्डर पण दिलेली आहे.
प्रॉपर paithani बॉर्डर आणि paithani पल्लू येतो.
अशी बॉर्डर दिलेली आहे आणि हा पदर दिलेला आहे.
हजार रुपयामध्ये जोडी बसणार आहे आपल्याला.
आणि ह्याचा ब्लाऊज पीस कसं असेल?
ब्लाऊज पीस लाईनिंगमध्ये येणार, असं शेडमध्ये, शेडेड लाईनिंगमध्ये.
लायनिंगमध्ये येणार आहे, शेड अशी येणार आहे. आणि असे ह्या बुट्ट्या दिलेल्या आहेत.
पूर्ण साडी भरलेली बुट्टी येणार आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला, पूर्ण साडीला.
पूर्ण पूर्ण साडीवर येणार आहे ना बुट्टी? ही कितीला बोलले तुम्ही?
पाचशे रुपये फक्त, एक हजार पन्नासच्या आहे, डिस्काउंट ऑफरमध्ये पाचशेला बसते तुम्हाला.
पाचशे रुपये. ही पाचशे रुपयाला तुम्हाला मिळणार.
त्यानंतर नॉर्मल सिल्क साडी आहे छोटीशी, याला पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर आणि ब्रॉड बॉर्डर येणार आहे साडीला.
हा कशामध्ये?
सिल्क काठपदर सिल्कमध्ये, सेमी सिल्कमध्ये येणार
सेमी सिल्कमध्ये येणार आहे.
साडी.
अशी एक छोटीशी बॉर्डर दिलेली
साडीमध्ये पंधरा ते वीस कलर अवेलेबल आहे आपल्याकडे.
ह्या साडीमध्ये का? सगळे लाईट असणार आहे का डार्क दोन्ही?
लाईट डार्क दोन्ही शेड आहे, म्हणजे काहींना लाईट लागतं, काहींना डार्क लागतं, तसे त्या टाईपमध्ये शेड मिळून मिळून जाणार.
एवढी मोठी अशी बॉर्डर दिलेली खालची आणि हा पदर आहे ना. आणि ब्लाऊज पीस कसं असणार याचा?
ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येणार प्लेन आणि अशी मोठी बॉर्डर येणार ब्लाऊज पीसची.
कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज पीस, हा पदर येणार आणि सॉफ्ट एकदम मटेरियल येणार आहे.
साडी फक्त तुम्हाला साडेपाचशे रुपयामध्ये बसणार सॉफ्ट सिल्कमध्ये, फक्त साडेपाचशे रुपयामध्ये.
सॉफ्ट सिल्कमध्येच येणार आहे ना? आणि हे कितीला बोलले तुम्ही? अरे वा, फक्त साडेपाचशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. खूपच छान येणार आहे साडेपाचशे रुपयाला फक्त. गौरी गणपतीच्या ह्या सगळ्या ऑफर्स आहेत.
त्यानंतर बनारसी कॉटन सिल्कमध्ये
हे एक सुंदर येणार आहे, कलर पण एकदम आहे.
या साडीमध्ये पूर्ण लाईट शेड येणार आहे, सिल्कमध्ये ब्लाऊज आणि सिल्कमध्ये पदर येणार आहे साडीचा,
हां हां, सेल्फमध्येच पदर येणार आहे.
सिल्कमध्येच पदर येणार आहे.
पदरवर फक्त डिझाईन वेगळी येणार आहे. छानशी डिझाईन दिलेली आहे आणि पूर्ण साडीवर अशी ही डिझाईन दिलेली आहे. आणि ती बॉर्डर बघू ना मला साईडला, अशी ही खालची बॉर्डर दिलेली आहे. आणि ह्यातले शेड पण कसे असणार? सगळे लाईट शेड येणार आहे.
पूर्ण लाईट शेड येणार, सहा कलर येणार आहेत साडीमध्ये, फक्त साडेचारशे रुपये, नऊशे रुपयामध्ये जोडी असणार आहे तुम्हाला.
आणि हे कितीला? फक्त साडेचारशे रुपयाला. वाव, खूप मस्त साडी येणार आहे. खरंच खूप छान साडी आहे.
त्यानंतर द्वारकादास श्यामकुमारमध्ये सर्वात ट्रेंडिंग आणि सर्वात जास्त चालणारा पॅटर्न नवीनच लॉन्च झाला आहे, नारायणपेठ सेमी नारायणपेठ पॅटर्न म्हणून, सेमी नारायणपेठ.
सेमी नारायणपेठ. वा, मस्त येणार आहे पदर.
साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे असा.
आणि हा ब्लाऊज पीस असणार आहे ना?
हा ब्लाऊज पीस,
हा ब्लाऊज पीस येणार आहे आणि पूर्ण साडीवर बुट्टी येणार आहे.
साडी पूर्ण भरलेली येणार आहे बुट्ट्यावर.
रुद्राक्ष बुट्टी पूर्ण साडीवर येणार आहे. छानशी साडी दिलेली आहे. आणि ह्याचे काठ पण मस्त येणार आहे. असे हे काठ येणार आहे.
पंधराशेची साडी आहे, फक्त साडेसातशे रुपयामध्ये आपल्याला अवेलेबल असणार आहे, पंधराशे रुपये जोडीमध्ये.
अच्छा, पंधराशे रुपये जोडी येणार आहे ही साडी.
त्यानंतर लाईट शेडमध्ये नवीनच पॅटर्न लॉन्च झाला आहे.
हा एक मस्त पॅटर्न आलेला आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदरमध्ये असा भरलेला पदर येणार आहे साडीचा पूर्ण.
आणि ह्यावर पोपटची एक डिझाईन दिलेली आहे.
पोपटचे डिझाईन,
ही पोपटची डिझाईन दिलेली आहे आणि हा पदर दिलाय बघा, खूपच सुंदर पदर आणि काठ्यांवर पण सॉरी पोपट दिले. आणि ह्याचा रनिंग मध्येच असणार आहे का, का कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, बुट्टीमध्ये येणार.
कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे. छानशी साडी येणार आहे. ही कितीला?
ही फक्त अकराशे रुपयाला जोडी असणार.
अरे वा, अकराशे रुपये जोडी फक्त.
साडीमध्ये प्रत्येक साडीवरती हे डिझाईन वेगळं राहणार आहे. पूर्ण लाईट शेड कलर राहणार आहे साडीमध्ये, पूर्ण लाईट शेड.
हां हां, पूर्ण लाईट शेड आहे सगळं.
दहा ते बारा शेड राहणार आहेत साडीचे.
छानशी डिझाईन, सुंदर आहे एकदम. कर्नाटका सिल्क
खूप छान साडी आहे. पदराला असे गोंडे वगैरे येणार आहेत,
पूर्ण भरलेली येणार आहे. सगळं जरी वर्क दिलेलं आहे ना यावर.
पूर्ण जरी.
हा ब्लाऊज पीस येणार आहे ना ह्याचा?
हो, हा ब्लाऊज पीस येणार साडी
हा ब्लाऊज पीस येणार आहे. हा सेल्फमध्येच येणार आहे का हा?
सेल्फमध्येच,
आणि सगळी सेल्फमध्येच येणार आहे का या साडीमध्ये, का कॉन्ट्रास्ट वगैरे पण येणार आहे?
पूर्ण सेल्फमध्ये, कॉन्ट्रास्ट सेल्फमध्येच येणार.
सगळ्या सेल्फमध्ये येणार. हे कितीला?
सोळाशेचे आहे, सातशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये साडी अवेलेबल असणार आहे.
अरे वा, सातशे नव्वद रुपयाला. वा, मस्त येणार.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे बांधणी विथ लोसल paithani.
हा बांधणीमधला येणार आहे का?
बांधणी paithani, paithani पदर येणार आहे पूर्ण साडीला.
छानशी बॉर्डर आहे.
आणि असा डिझायनर ब्लाऊज पीस येणार आहे साडीला.
हा ब्लाऊज पीस येणार आहे. सगळं पॅटर्न कट करायचं आणि हे करायचं. आणि हा पदर येणार आहे आणि ही डिझाईन येणार त्याच्यावर.
साडी बावीसशे नव्वदची तुम्हाला ऑफरमध्ये फक्त अकराशे नव्वद रुपयाला बसणार आहे.
अकराशे नव्वद. ही paithani येणार आहे, लोटस paithani येणार आहे.
लोटस paithani हो.
तर यामध्ये कलर कसे असणार आहेत?
याच्यामध्ये सात ते आठ कलर आहे पूर्ण डार्क शेड.
आठ कलर येणार, सगळे डार्क शेड येणार आहे. छान सर.
प्रॉपर जे पैठणीचे कलर असतात ना तुम्हाला, त्याच्यामध्ये ते पैठणीचे कलर येणार पूर्ण.
ओके.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे आरीवर्क ब्लाऊज पीस, कलांजली paithani विथ आरीवर्क. साडीचा ब्लाऊज पाहून घ्या आपण पहिल्यांदा.
हा आरी वर्क केलेला आहे ब्लाऊज पीस. असे मोराचं वर्क दिलेलं आहे. हा फ्रंट नेक
आतापर्यंत आपण कॉन्ट्रास्टमध्ये आणल्या होत्या आरीवर्क, आता सेल्फमध्ये आरीवर्क घेऊन आलेलो आहे.
हा सेल्फ मध्ये आले का?
सेल्फमध्ये
हा ह्याचाच जसं ह्याचं कापड आहे तेच येणार आहे ना, हे सेम कापडमध्ये येणार आहे, सेल्फ मध्ये येणार आहे.
सेम कापड राहणार.
आणि ही छोटीशी बुट्टी दिली आहे त्यावर.
हा पदर येणार आहे. ही कितीला जाणार आहे?
तीन हजार नव्वदची आहे, सतराशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला paithani कलांजली paithani.
ही पैठणीमध्येच आहे ना? ही कलांजली आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण येते ना?
कॉन्ट्रास्ट पण येते, पण बऱ्याच जण म्हणतात की आम्हाला कॉन्ट्रास्ट नको आहे की सेल्फमध्ये पाहिजे लग्नासाठी वगैरे.
ही सेल्फमधली. अच्छा, मग ही सेल्फमध्ये दिलेली आणि त्याच्यावर हे आरी वर्क केलेलं ब्लाऊज पीस मिळणार.
मग असं सेल्फमध्ये आपण हा पॅटर्न घेऊन आलेलो आहे.
आणि ह्याची रेंज किती बोलले तुम्ही?
तीन हजार नव्वदची सतराशे नव्वदला बसते.
सतराशे नव्वदला.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे कांजीवरम सिल्कमध्ये.
ही कांजीवरम सिल्क येणार आहे. असा पदर पण खूप छान दिलाय.
पूर्ण कांजीवरम बॉर्डर आणि कांजीवरम पदर येणार साडीला.
बॉर्डर दिले कांजीवरमची आणि हा पदर दिलेला आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे
आणि हा प्लेन मध्ये येणार आहे ना?
प्लेनमध्ये.
प्लेन मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. काठ दिले फक्त. आणि ही पूर्ण साडीवर अशी डिझाईन असणार आहे. सुंदर साडी, रॉयल ग्रीन कलर येणार आहे.
साडीमध्ये तेरा तेरा कलर अवेलेबल असणार आहे, पूर्ण डार्क शेड.
आणि सगळे डार्क असणार आहे का ह्यावर? पूर्ण डार्क शेड असणार आहे. असे हे काठ दिलेले, एवढे असे काठ येणार आहे.
ही पण साडी तीन हजार नव्वदची आहे, तुम्हाला ऑफरमध्ये बाराशे पन्नास रुपयाला बसणार आहे.
हा हा वाव, मस्त येणार आहे. बाराशे पन्नास रुपयाला फक्त येणार आहे ही साडी. सुंदर साडी येणार. Royal green.